Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी रोशनी. जागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
30 मार्च 2019ला मुंबई येथे मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. जागृती न्यूजच्या माध्यमातून मी आपली भूमिका आपल्यासमोर मांडत आहे. मुंबईच्या या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे प्रभारी मल्लिकार्जुन खरगे साहेब, निरीक्षक वेणुगोपाळ साहेब, सोनल पटेल मॅडम, प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, खासदार राजीव सातवजी, डॉक्टर विश्वजीत कदम हे आमदार आहेत. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी प्रवेश केला. मुख्यतः मी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांना प्रेरणा मानून छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजश्री शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराजा सयाजीराव गायकवाड, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महाराणी अहिल्याबाई होळकर, अनेक अशा महापुरुषांच्या विचारांना त्यांचा प्रचार प्रसार करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी मी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून सक्रिय काम करत आहे. बामसेफच्या माध्यमातून, भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून मला खऱ्या अर्थाने फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची ओळख झाली. हे काम करत असताना समाजकारणही केलं, राजकारणही केलं. मध्यंतरीच्या काळामध्ये सत्यशोधक विचाराच्या आणि कार्ल मार्क्सच्या विचाराचा शेतकरी कामगार पक्षामध्ये मी प्रवेश केला. तो खऱ्या अर्थाने माझा खूप आवडता पक्ष आहे. हा पक्ष काँग्रेस पक्षामध्ये स्थापन झाला शेतकरी कामगार संघ म्हणून सुरुवातीला. नंतर त्यांनी स्वतंत्रपणे आपली भूमिका घेऊन निवडणुका लढल्या. त्याचे संस्थापक केशवराव जेधे, शंकरराव मोरे यांनी हा विचार पुढे नेत असताना देशाचं हित लक्षात घेता यशवंतराव चव्हाणांनी केलेल्या आव्हानाला मान्य करून त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. खऱ्या अर्थाने त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीचं काम जोरात होतं आणि पुण्यामध्ये प्रजा समाजवादी पक्ष नागगोरे, SM Joshi यांचा प्रभाव होता. ज्यावेळेस शंकरराव मोरे, केशवराव जेधे महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षात प्रवेश केला त्यावेळेस खऱ्या अर्थाने बहुजन समाजाचा काँग्रेस पक्ष झाला. काँग्रेस पक्ष 50-60 वर्ष महाराष्ट्रातून देशात राज्यकारभार चालवत आहे. निश्चितच काँग्रेसच्या धोरणाबद्दल आम्ही टीका केलेली आहे आणि लोकशाही मानणारा हा पक्ष आहे, वेगवेगळ्या विचारधारेला सामावून घेणारा काँग्रेस पक्ष आहे. आणि शेवटी असं होतं की एक व्यापक देशहित लक्षात घेता मला आज देश स्तरावर माननीय राष्ट्रीय नेते शरद पवार साहेब, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी साहेब किंवा अन्य 22 समाजवादी बहुजनवादी पक्षांनी जे आव्हान केलेले आहे, सध्या नरेंद्र मोदींच्या माध्यमातून संघ परिवाराच्या विचारसरणीवर चाललेल्या भारतीय जनता पार्टीच्या निमित्ताने भारतीय लोकशाही मानणाऱ्या या देशाला त्याच्या मूळ संविधानालाच धोका निर्माण झालेला आहे. संविधान हे माझ्या महापुरुषांच्या विचाराचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वतंत्र, महात्मा फुलेंची समता, राजश्री शाहू महाराजांचं बंधुत्व आणि राज्यघटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला न्याय आणि धर्मनिरपेक्ष राज्य असलं पाहिजे असं मानणारे महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरू यांच्या विचाराची ही राज्यघटना आहे. खऱ्या अर्थाने स्वतंत्र भारतापूर्वी या देशामध्ये संस्थानिकांचं राज्य होतं, 525 संस्थानिकांचं राज्य होतं आणि मोठा संघर्ष काँग्रेसने उभा केला स्वातंत्र्याच्या लढ्यात करत असताना, ब्रिटिशांना या देशातनं घालवत असताना सगळ्या संस्थानिकांना एकत्र केलं आणि संस्थानिकांना एकत्र करून हा देश लोकशाहीवर आधारित खऱ्या अर्थाने 26 जानेवारी 1950ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्याकडं ज्यावेळेस राज्यघटना सुपूर्द केली त्यावेळेस हा देश लोकशाहीवादी देश म्हणून मान्य करण्यात आला. By the people, for the people, of the people म्हणजे लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेली ही राज्यव्यवस्था ही टिकली पाहिजे, कारण जगामध्ये जवळपास सगळ्याच देशामध्ये आता लोकशाही आहे. लोकशाहीला धोका निर्माण झालेला आहे. नरेंद्र मोदींच्या निमित्ताने एक हुकुमशाही या देशामध्ये राज्य करतो. हे फक्त माझंच मत नाही आहे, तर त्याच पक्षातले माजी अर्थमंत्री यशवंत सिन्हांनी सांगितलंय, माजी आरोग्यमंत्री शत्रुघ्न सिन्हांनी सांगितलंय, अनेक असे दिग्गज लोक भारतीय जनता पार्टीचे तेच सांगतायत की या देशाच्या लोकशाहीला आणि संविधानाला धोका निर्माण झाला आहे. संविधान हे आमच्या महापुरुषांच्या विचाराचं असल्यामुळं त्याला वाचवण्यासाठी आम्ही सामाजिक चळवळीतले समाजवादी बहुजन समाजातले सगळे कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पक्ष, रिपब्लिकन आघाडीतले कवाडे आणि गवई गट, जे जे लोक याला या घटनेला वाचवू इच्छितात किंवा हा देश वाचवण्यासाठी किंवा ही लोकशाही वाचवण्यासाठी आपण एकत्र येऊन काँग्रेसच्या आणि आघाडीच्या मागं उभा राहायला पाहिजे. आणि म्हणूनच मी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला असं वाटतं की माझ्यावर प्रेम करणारे, माझ्यावर विश्वास ठेवणारे, मी जी मांडणी महापुरुषांच्या विचारी करतो त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांनी बदलत्या परिस्थितीमध्ये मी जो निर्णय घेतला त्याचं त्यांनी स्वागत करावं. आणि मला असं वाटतं की जर तुम्ही मला समजून घेतलं नाही तर तो माझ्या विचाराचा पराभव असू शकतो. मी जे बदलत्या परिस्थितीमध्ये निर्णय घेतला तो लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.